बघा कढई भाजी तशीच आहे याच्यातली.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, म्हणून मी इथे छान मस्त अशी तयार झालेली आहे आणि मला भगव्या रंगाची साडीसुद्धा मिळाली. तर मी म्हटलं चला आज हीच वेअर करूया. आणि आता मी समोर चाललेली आहे महाराजांची जयंती साजरी करायसाठी. तर हे या दरवर्षी नाही जात, पण यावर्षी मला कॉल आला तर मॅडमचा, तर मी म्हटलं चला आपण जाऊयात आणि छान मस्त महाराजांची जयंती साजरी करूयात. तर संध्याकाळीसुद्धा छान मस्त असं देवळीमध्ये रॅली निघते, तर जमलंच तर मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या.
तर आली मी घरी आणि येता येता मी पळसाचे फुलं घेऊन आली. ऑरेंज ऑरेंज साडी पण ऑरेंज आहे आणि फुलंसुद्धा ऑरेंज. तर मी म्हटलं चला याच्यातून काहीतरी आपण छान मस्त असे फोटो काढून घेऊया, ह्याच्यातून म्हणजे फुलांसोबत काहीतरी करूया क्रिएटिव्हिटी आणि असं फोटोज काढून घेऊया. तर छान असे ऑरेंज ऑरेंज फुलं आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा मस्त अशी फुलं आहे ऑरेंज ऑरेंज, आणि हे सुद्धा आहे. तर छान असा फोटो निघते, मस्त फोटो निघते. तर सर्वात आधी तर मी आता आल्या आल्या पहिले पूजा करून घेतली आणि आता करते मी स्वयंपाकाचं पाहते. पोळ्या तरी टाकून घेते, म्हणजे कसं शानूला भूक लागली तर तिला जेवायला द्यायला बरं होऊन जाते. तर पोळीसोबत काही पण खाऊन घेणार ती. चला तर मी भेटते तुम्हाला स्वयंपाक झाल्यानंतर. मी पोळ्या करून घेतल्या आधी आणि भाजी फोडणी दिली. फुलकोबीची भाजी केली होती, भाजी फोडणी दिली आणि तिकडे कुकर मांडला होता. तर गोष्ट अशी झाली, म्हणलं तोपर्यंत होत म्हणजे म्हणलं व्हिडिओ करून घेते आणि तोपर्यंत हे पण होत राहते म्हणलं कमी गॅसवर. तर वर गेली होती व्हिडिओ करायसाठी. झालं असं की मला लक्षातच नाही, मी जायच्या आधी भाजी फोडणी दिल्यानंतर पाहिलं की त्याच्यात पाणी खूप आहे, तर म्हणून ते मला रस म्हणजे असं फुलकोबीच्या भाजीला पाणी वगैरे असलेलं आवडत नाही, म्हणून मग मी ते गॅस फुल करून दिली. तर तोपर्यंत मी माझ्या लिपस्टिकचा शेड दुसरा चेंज केला. तर इथून जाता जाता मला लक्षातच नाही आलं की गॅस कमी करायची आहे म्हणून. तर ते भाजी आहे ना पूर्ण जळून गेली, काळी काळी झाली आम्ही वरून येईपर्यंत. तर ते कढई जी आहे ना माझी काळी काऊन असते, या कारणानं काळी असते. मला ना बिलकुलच म्हणजे अशी म्हणजे हे असते की असं वाटते मला एका कामात दोन कामं झाले पाहिजे, एका वेळेस दोन कामं झाले पाहिजे. पण कामं सोडून द्या, विनाकारणचंच काम होऊन जाते. त्याच्यात मीठ टाकलं का? टाकलंच नाही वाटते. तर असं आहे. आता ते कढई ठेवलेली आहे बाहेर, पूर्ण घरभर धुपट झाला होता. आल्या आल्या अशी खेस निघाली ते म्हणे काय झालं काय झालं. जाऊ द्या आता, तुम्ही काही म्हणू नका, काहीच नका करू, मला आता शांत बसू द्या म्हणलं, कारण मला धुपटा म्हणजे असं धुपट वगैरे असला की श्वास घेणं नाही होत. त्याच्यामुळे अगरबत्तीचं सुद्धा थोडंसं हे असते ना, तेव्हासुद्धा मला असं थोडंसं त्रास होते अगरबत्तीचा, म्हणून मी अगरबत्ती लावत असते. धूप जे अगरबत्ती धूप असते ना ते लावत असते, एकदम छोटंसं, ते जास्त वेळ राहत नाही म्हणून. ते हे तर एवढा मोठा धुपट झाला होता, मी तर डोक्यावर हात ठेवूनच बसली मी बाहेर. तर आता काय करू म्हणलं, त्यांना सर्वात आधी म्हणलं तुम्ही काही म्हणू नका म्हणलं, काहीच नका करू म्हणलं. तसे ते म्हणत नाही काही, पण आधीच मला असं चला मग आता वरण आहे, वरण भाताचा कुकर मांडलेला होता, वरण भात झालेला आहे. आता मी वरण तडका देत आहे, साधंच वरण करत आहे, दाल तडका वगैरे नाही करत आहे, साधंच वरण करून घेते. आणि मेहंदीसुद्धा लावायची आहे, तर सर्वात आधी मी जेवण करून घेते, कारण भूक लागलेली आहे जोरात. तर जेवण करते आणि मग भांडे वगैरे सगळं राहू देते, कारण की मेहंदी लावून झाल्यानंतर हे सगळे कामं होतच राहते, पण मेहंदी लावणं आवश्यक आहे. तर हे पहिले जेवण करून घेते, बाकी नंतर आवरत बसते मेहंदी लावून झाल्यावर. तोपर्यंत कसं मेहंदी पण सुकून जाते, कामं पण होते आणि मेहंदी पण लावून होऊन जाते. आणि संध्याकाळी जाणार पार्लरमध्ये थ्रेडिंग करायला, कारण की जास्त काही थ्रेडिंग वाढलेली नाही आहे, पण थोडंसं क्लीन दिसते चेहरा म्हणून. फेशियल वगैरे तर काही करणार नाही आहे, त्याची काही इच्छा वाटत नाही माझी, कारण की हे जे इथे पिंपल्स आलेला आहे ना, याचा होता मला त्रास, आणि हात फिरवून तर आणखी जास्त त्रास होईल. तर जमलंच तर घरी करीन मी. ते छोटे छोटे जे मागच्या वेळेस पॉकेट आणले होते ना, त्याचंसुद्धा छान झालेलं होतं, तर छान असा ग्लो आलेला होता आणि स्किनसुद्धा छान वाटत होती. तर जमलंच तर ते येता येता घेऊन येईन आणि घरीच करण्याचा प्रयत्न करीन. जर इथे थांबली तर स्नेहाताईला करून मागीन, नाही तर मग आईच्या घरी जर गेली, मी आदल्या दिवशी जाणार आहे आईकडे, तर आईच्या घरी जर गेली तर तिकडे करणार. तर चला मग असं झालं आज कन्फर्म. कढई तुम्ही पाहाल ना, अरे बापरे इतकी डेंजर. पहिलीच ती माझी कढई नाही का अशीच जळू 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 काळी येऊन गेली, आणि आता तर तिला असं थोडंसं तरी उजेडात आणायला वेळच लागेल. सो चला मग आता मग मी जेवण करून घेते आणि जेवण केल्यानंतर भेटते तुम्हाला. दिलेलं आहे फोडणीचं वरण, केलेलं आहे फोडणीचं वरण आता वेळेवरचं, आणि भात पोळी बस एवढंच. आता थोडीशी उकळी येऊ देते आणि मग जेवण करायला घेते.
तर साडी वगैरे चेंज करून घेतली. आता लावते मी मेहंदी सर्वात आधी आणि मग करणार बाकीचे कामं. भांडे वगैरे तसेच घासायचे आहे, कारण मी 2-3 व्हिडिओ करत बसलेली होती. कॅमेरा पुसते. तर भांडे वगैरे तसेच घासायचे माझे, कारण होते म्हटलं मग मेहंदी लावून झाल्यानंतर. तर चला तर मग आता मेहंदी लावून घेते. आणि कढई दाखवू का तुम्हाला? बघा कढई, भाजी तशीच आहे याच्यातली. आता याला मेहंदी लावते आधी, सर्वात आधी, आणि मग बघते याचं काय करायचं आहे. तर खूप दिवस झाले मी मेहंदी लावलेली नाही आहे, जवळपास 1 वर्ष झालेलं आहे. बघा व्हाईट व्हाईट केस आलेले आहे. पहिले नव्हते माझे केस, काळेच होते केस, पण आता एकट दुकट असे केस आहे, व्हाईट झालेले आहे, त्याच्यामुळे पांढरे झालेले आहे. त्याच्यामुळे आता मेहंदी लावल्यावर थोडंसं चेहऱ्यावर पण वेगळाच इफेक्ट येतो आणि मला आवडते थोडीशी अशी लालसर केस आवडतात मला. आणि आज सकाळपासून समूला कॉल नाही केलेला आहे, तर कॉल करते सर्वात आधी त्याला. तर कॉलवर बोलता बोलताच मी मेहंदीसुद्धा लावून घेणार, तर व्हिडिओ काही करणार नाही. चला तर मग भेटते मेहंदी लावून झाल्याच्या नंतर. सकाळची रात्र होऊन गेली, तर दुपारपासून मेहंदी लावून बसली मी, अजून रात्र झाली तरी धुतलेली नाही आहे, कारण आतापर्यंत मी व्हिडिओ एडिट करत बसलेली होती. कारण आता कसं उद्या जाणार मी बोरगावला आणि धावपळ धावपळ चालू आहे आणि त्याच्यामुळे एडिट करणं होणार नाही होणार. आणि माझे खूप ब्लॉग जे आहे माझे खूप पेंडिंग आहे, त्याच्यामुळे म्हणून नाही का एडिटिंगच्या मागे लागली मी. तर एक ब्लॉग जो आहे तो आता मी अपलोड करून देते. आणि आता धुते मी डोकं, कारण बराच वेळ झाला दुपारपासून लावलेली मेहंदी आता धुवत आहे मी. तर तसंही ही जास्त वेळ राहू दिली मेहंदी तर आणखी जास्त रंग येतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीच आहे. तर चला मग आता मी हेअर वॉश करून येते आणि कसा रंग येतो तो ते माहीत पडणारच, कारण आता ना शॅम्पूनी वगैरे काहीच धुवायचं नाही, फक्त साधं थंड पाणी, थंड पाण्याने धुवायचं, कारण गरम पाणी जर घेतलं तर त्याचा रंग जाण्याची शक्यता असतो. म्हणून मग आता थंड थंड पाण्याने छान मस्त असं डोकं धुवून टाकते. आणि आता काही तेवढी थंडी आहेच नाही, तर तेवढं काही टेन्शन नाही आहे. पण तर आणि ना मार्केटमध्ये छान मस्त शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करणं चालू आहे. मस्त अशी रॅली निघाली असणार, दिंडी निघाली असणार. तर जमलंच तर आता मी पार्लरमध्ये आता जाणार थ्रेडिंग करायसाठी, तर जमलंच तर मी तुमच्यासोबत शेअर करणार कशा प्रकारे दिंडी निघाली आहे. तर चला मग मी पटापट आता हेअर वॉश करून देते. तर झालेले आहे केस धुवून आणि थोडेफार रेडीच दिसत आहे. आता उद्या माहिती पडेल, उद्या सकाळी म्हणजे उन्हात गेल्याच्यानंतर जेव्हा लाल असा कलर चमकतो ना, तो कलर पाहिजे असते मला. तर एकदम जास्त नाही झाले तरी चालते, पण असे थोडेसे रेडिश उन्हात गेल्यानंतर दिसले पाहिजे. तर चला मग मी आता जाते.
यस यस, ते तिकडं या. यांचे भजन वेगळेच राहते. इस्कॉन ते उडीसाकडे, हे याच्याकडे असते ना, ही जगन्नाथपुरीवाले. आम्ही अशाच अवतारात आलो रॅलीमध्ये, म्हणून जास्त वेळ काही थांबलो नाही. घरी जाते आता, स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, स्वयंपाक करायचा आहे.
जास्त मोठी नाही राहिली, जास्ती मोठी नाही म्हटलं राहिली.
हरे रामा हरे. आ नाही.